नमस्कार. मार्गशीर्ष महिन्याला प्रारंभ तर आजपासून झालाच आहे. बघा, भगवद्गीता विभूतीमध्ये प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितले की मी कशा कशामध्ये आहे, कोणता महिना माझं रूप आहे, हे सांगताना त्यांनी म्हटलं की मासानाम मार्गशीर्षम अहम, याचा अर्थ माझा वास या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असे सांगितले. या मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येकाने विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र व गजेंद्र मोक्ष स्तोत्र या दोन्ही स्तोत्रांचे न चुकता पठण करावे. शेवटी साधना व उपासना आपल्याला पूर्वसंचित कर्मातून सोडवू शकते. या जन्मी आपण चांगले वागून देखील सर्व काही मनाजोगे होत नाही आणि काही विलक्षण आपण मनातही आणले नसतील अशा अनाकलनीय घटना व त्रासांना आपल्याला सामोरे जावे लागते. मग हे भोग माझ्याच नशिबी का, असा प्रश्न अनेक सद्वर्तनी लोकांना पडतो. याचे उत्तर आपल्या संचित कर्मात दडलेले असते. आपले पूर्वकर्म आपल्याला माहीत नसते, ज्यामुळे आपल्या व्यक्तीसोबत वैर होते. कधी कुटुंबात दुर्घटना होतात, अनाकलनीय व अनपेक्षित घटना घडतात. हे पाहून आपल्याला वाईट वाटते की आपण एवढे देवदेव करतो, आम्ही कधीही कोणाचे वाईट करत नाही, वाईट चिंतत नाही, परंतु हे दुःख, आजार, हा मानसिक त्रास नेमका आमच्याच वाटायला का बरा यावा, असे एक ना अनेक प्रश्न मनात सतत घोंगावत राहतात. जसे हिमनगाचा एक तृतीयांश भाग हा पाण्याखाली असल्यामुळे तो दिसत नाही आणि त्याला धडकून नौका फुटतात याचा अंदाजच येत नाही. अगदी याचप्रमाणे आपले पूर्वकर्म ज्याचा आपल्याला अंदाजच येत नाही, हे पूर्वकर्म आपले पिच्छा सोडत नाही. ते पूर्वकर्म संपल्याशिवाय आपली सुटका नाही. महाभागवत पुराणातील आठव्या स्कंदातील गजेंद्र मोक्ष स्तोत्र उदाहरण, जर आपण अनन्य भावाने भगवान श्री विष्णू यांचे स्मरण करून ही दोन स्तोत्रे जर म्हणलं तर आपली अनेक त्रासातून सुटका होते असा अनुभव येतो. समर्थ रामदास स्वामींनी असे म्हटले की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझी शोधून पाय. या समर्थांच्या उक्तीप्रमाणे या जगातील प्रत्येक जण काही ना काही त्रासाने पीडेने त्रस्त आहेत. अशा वेळी गजेंद्र मोक्ष स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे आपल्याला या त्रासातून मुक्त करतात. श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या दासबोध ग्रंथात सांगतात की ज्यांना लक्ष्मी हवी आहे त्यांनी काय करावे, तर नारायणाला मनी अखंड आठवावे ध्यानी, मग ते लक्ष्मी तयापासून जाईल ती कोठे, अंतरी वसता नारायणे लक्ष्मीसी काय उणे, ज्याची लक्ष्मी तो आपणे बळकट धरावा. बघा, आपल्याकडे मार्गशीर्ष मासात बहुतांश ठिकाणी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. या लक्ष्मी व्रताबरोबरच आपण भगवान महाविष्णू यांचेही स्मरण केले असता आपल्या सर्वांच्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहील. फक्त लक्ष्मीची पूजा करून लक्ष्मी येणार नाही, तर ती लक्ष्मी ज्याची पत्नी आहे त्या भगवान महाविष्णू यांचे स्मरण केल्यास ती त्यांच्या सोबतच असल्याने ती सहज प्राप्त होईल. आणि अशा प्रकारे या मार्गशीर्ष महिन्यात सर्वांनी गजेंद्र मोक्ष स्तोत्र आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र रोज सकाळ संध्याकाळ वाचणे आवश्यक आहे. असे केल्यास आपल्या सर्वांच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी बरोबरच लक्ष्मीचाही अखंड वास सदैव राहील, यात तीळ मात्रही शंका नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय.